अमाय बाई, आज पाय बर, आज किती मस्त ऊन तपून राहिली. अन काल चिप्स बनवले तर बरोबर वाळू नाही दिले. दहा वेळा वर खाली वर खाली, हा पाय दुखून गेले माये काल. जेव्हा काही बनवाले जा तर ह्या पाण्याला हिरसच येते वाटते माया. हिरस करते का काय तर नाही तेव्हा ऊन तपते आणि काही बनवाले बसलं का बस पावसाची शितोळी येते. मग आज आता ऊन तपून राहिली तर सगळं वाळू उडं करून डब्यात भरून ठेवून द्या लागन. आज गवई मस्त वाळून जाते, मग गवई साफ करून घेतो आणि मग शेवड्यासाठी आणा लागन दळून. शेवळाई बनवून घेतो आणि मग कुरवड्यासाठी गहू टाका लागन. लवकर लवकर बनवून घेतो आणि अलग होतो म्हटलं, पण ह्या वातावरणाच्या पायी मागं पुढं मागं पुढं जीव होते. बनवू का नाही बनवू, बनवू का नाही बनवू, येईन काय पाऊस, येईन काय पाऊस.
अरे बापरे चंद्रकला, आज तर मस्त दिसून राहिली तू. नवे नवे कपडे, हा नवी नवी साडी. कुठं चालली म्हटलं एवढी तयार होऊन?
अन कायची नवीन साडी हो, जुनीच तर साडी होय. लई दिवसाची तशीच ठेवली ठेवली आहे, तर मी म्हटलं ठेवल्या ठेवल्याने कपडे खराब होते, डागं डुगं पडते, तर वापरायला काढून घेतो म्हटलं डेली घालाले.
चंद्रकला, नवीनच साडी आहे ना ते, चांगलीच तर साडी आहे, येवा जावाले चांगली आहे ना ती साडी. हा नवीन नवीन कपडे तू घरी खराब करशील, हा मग काय कपडेच घेत बसशील काय तू नवे नवे?
अव तर जिंदगीभर काय एकच साडी घालू काय मी? हा घालून तर राहिली एका वर्षापासून दोनच साड्या, आता काय तेच साडी घालू काय मी मरेपर्यंत? फाटूनही जाईन तरी गाठा बांधू बांधू गाठा बांधू बांधू धाग्यानं शिवू शिवू तेच तेच घालू काय? हा आता नाही घालत मी. गाठोडीत बांधून ठेवल्या दोन्ही साड्या, आता मी नवीन साड्या काढतो दोन, ते घालत जाईल. आणि येवा जावासाठी दुसऱ्या साड्या घेऊन दे जा मले चांगल्या मस्त हजार हजार रुपयाच्या.
दिवाळीलाच तर घेतल्या होत्या हो साड्या, हा त्या साड्या तशाच असन ना.
हा ये तर काय घेऊन नाही द्यान काय मग? हा घेऊन दे जा मले.
सध्याच्या आहे ना तुझ्याजवळ साड्या, आहे ना घालाले, तर राहू दे मग, पाहू पैसा पाणी आल्यावर. आता बिना कामाचे पैसे नको खर्च करत जाऊ, साड्या पाहिजे आणि साड्या पाहिजे. हा आता लग्ना वग्नात जाऊ कोणाच्या तेव्हा पाहू.
हो मी तेच म्हणणार होती तुम्हाला, आता लग्ना वग्नात जाऊ तर मला चांगली साडी घेऊन दे जा मस्त, दोन तीन हजाराची एकच घेऊन दे जा, पण चांगली घेऊन दे जा.
मी काय म्हणतो, तीन हजाराची एकच साडी घेतल्यापेक्षा तीन हजारात तू तीन साड्या घे ना. हा एकच एक साडी एकच एक साडी घालशील काय मग प्रत्येक लग्नात कार्यक्रमात? हा त्याच्यापेक्षा तू तीन साड्या घाल, तीन साड्या तू तीन वेळा घालशील. काय चंद्रकला तू बी कुठं डोकं लावतं काय माहित.
अमाय हो गड्या, तीन साड्या घेईन मी तर तीन ठिकाणी घालन. बरं ठीक आहे ना, तीन हजाराच्या मला तीन साड्या घेऊन दे जा मग, तुमचे कामाचे पैसे भेटन तेव्हा.
सध्याच थांबून जाय, कूलर वुलरही पाहा लागन आता, उन्हाळ्याचे दिवस चालू आहे. कूलर नाही पाहिजे काय? मागच्या वर्षीचा कूलर तर बिघडला.
अमाय हो हो, आता ह्या महिन्यात ऊन लय तर पण कूलर तर पाहिजेच बापा, नाही तर गरमी तर लय होते.
नाही तर काय मग, तर पहिले कूलर वुलर घेऊ दे मले, मग साड्या गिड्या पुढच्या महिन्यात पाहू. आता तसं कुठं जावाचंही नाही आहे सध्या.
बरं घेऊन दे जा मग, पुढच्या महिन्यात घेऊन दे जा. अन येतो म्हटलं मी शांताबाईच्या घरून.
अं, कायले चालली?
अहो गाजरचा हलवा बनवला तर नेऊन देतो म्हटलं लेकरायले.
बरं जाय नेऊन दे. डब्यात घेऊन जाय ना एखाद्या, हा लोकायला दाखवत दाखवत घेऊन जातो.
अमाय हो गड्या, डब्यात घेऊन जातो.
कुठं निघाल्या मावशी?
अं, कुठं नाही व, येतो म्हटलं शांताबाईच्या घरून, कामधंदे झाले तर जातो थोडीशी बसाले.
हा चांगलं आहे ना.
राहते व तुझ्याजवळ ह्या?
राहते ना मावशी, राहते राहते, मस्त राहते माझ्याजवळ. आणतो ना त्याले, घरी असली म्हणजे घेऊन येतो.
हा काय चांगलं आहे ना, येते तर.
हो घेऊन येतो ना, कामं गिमं झाले म्हणजे वहिनीले कामं नाही करू देत. मग याले पाहिन का कामं करन, त्याच्यानं आणतो त्याले, तर माहीत मग तिच्या संग खेळत राहते ह्या.
हो, आणि तुया पोरीले लहान लेकरायचा लय लाड येते, मस्त लाड करत राहते आणि पाहते मस्त पण. हा त्याले मारणार नाही, कुठं पाडणार नाही, मस्त पाहते तुझी पोरगी, मस्त खेळवता येते तुया पोरीले.
हो मावशी, तिले लय आवडते लहान लेकरं. आता इथंच तर घरी आल्याबरोबर जाते मामाच्या घरी, पर्व पर्व चालले मी पर्व जवळ. आता आंघोळ करून राहिली मी, घेऊन बसली होती त्याले. तिले म्हटलं जाणं हो, आंघोळ करणं हो, आंघोळ करणं हो, ऐकत नाही ते. तर तिले म्हटलं पहिले आंघोळ करून घे, मग पकडजो म्हटलं त्याले, पाहिजो मग. तर बरं ठीक आहे म्हणे. मग तिले आंघोळीले पाणी टाकून दिलं आणि आता गेली मग त्या आंघोळीले.
हा काय तू ठेव ना एखादं. हा तुला नाही पाहिजे काय म्हटलं आता पोरगी हा एक पाहिजे तुले पोरग गिरग.
आता नाही राहू द्या ना, एकच ठीक आहे मले.
अमाय आता तू काय म्हातारी झाली काय? हा तुझ्या वय झालं काय? हा पाहिजे आता पोरगी, हा एक पोरगही पाहिजे.
नाही मावशी, आता पोरात आणि पोरीत काहीच फरक नाही राहिला. हा माई एकच पोरगी आहे, तिलेच मस्त शिकवतो आणि छोटी मोठी ड्युटी लावून देईन माया पोरीले. थेच मायासाठी सगळं काही आहे, पोरगी थेच आहे आणि पोरगही थेच आहे. आता दुसऱ्या लेकराचा बी विचार नाही करत मी.
अ तू म्हणतं तशी पोरगी इथेच आहे आणि पोरगं इथेच आहे, पण फरक राहते पोरी अन पोरात. हा तिचं लग्न होईन तर ते तिच्या सासूरवाडीत चालली जाईन, मग तुम्ही दोघे काय एकटेच राहान काय? तुम्हालाही गमणार नाही. आणि पोरगं राहते तर पोरगं आपल्या जवळ राहते. आणि आता तू सांग, आता पोरगी आहे मोठी झाली समजा, आणि तापा जरात पोरगं राहते तर अर्ध्या रात्री गाडी काढून तो बाहेर जाऊ शकते, आ तुम्हाला नेऊ शकते. पण तू सांग एवढ्या अर्ध्या रात्री जे पोराचे कामं राहते ते पोरगी नाही करू शकत ना. तू किती म्हणशील का नाही माई पोरगी सगळं सांभाळून घेईन, सगळं करते, कोणाचं गरज नाही पडू देणार, पण तसं नाही राहत बाई. पो पोरात आणि पोरीत लय फरक राहते. मी अशी नाही म्हणत का पोरगी पाहिजे नाही किंवा पोरी पाहिजे नाही, पाहिजे दोन्ही लेकरं पाहिजे. पोरीतही भेदभाव नाही करावं लागत, पोरातही नाही करावं लागत. पण माया असं म्हणणं आहे का पोरगी हाय बा तुझ्याजवळ तर अजून एखादं ठेवून घे अशी म्हणून राहिली. मग ते काही हो ना, पोरगी हो किंवा पोरगं हो, पण दोन लेकरं तर पाहिजेच ना. पोरगं होईन तरी चांगलं आणि पोरगी होईन तरी चांगलं.
हं, आता मी विचारच नाही करून राहिले लेकराचा. आता मी एक माई पोरगी आहे तर तिलेच शिकवतो म्हटलं आणि तिलेच चांगल्यानं पाहतो बापा. आता पहिले म्हणत होती मी यायले, पण माझ्या घरी ताल बरोबर नाही होता ना, दारूतच राहे दारूतच राहे. मी म्हटलं माया नवरा बेवडा आहे, दोन दोन लेकरं करून काय करू, त्याच्यानं मग ठरवलंच नाही मी ना दोन लेकरं करावं का काही म्हणून. नाही तर म्हटलं दोन दोन लेकरं करून घ्या आणि आपल्या बरोबर काय लेकराचे वाक्य करा, त्याले शिक्षणाले पैसे लागत नाही काय, खावा पिवाले पैसे. आणि त्याच्यापेक्षा म्हटलं एक पोरगी आहे तर तिलेच व्यवस्थित ठेवतो बाबा.
हो ते तर आहे, पण आता आहे ना व्यवस्थित सुनील, आता कुठं जास्त पिऊन राहिला, मस्त कामाला जाते, हा पैसा तुझ्याजवळ आणून देते. आणि पेते तर पेते एखाद्या वेळेस, पिऊ देत जाय एखाद्या वेळेस पेते तर काय होते, सगळेच माणसं पेते, आता कोण बिना दारूचं आहे.
वाईट गीट नको मानून घेजो, मले वाटलं तर म्हटलं बा तुले.
नाही नाही, वाईट वाटाची गोष्ट गिष्ट नाही आहे म्हणा.
हा काय नाही, लई दिवसाची म्हणणार होती मी, पण म्हटलं नाही. आता म्हटलं सगळेजण आपापलंच पाहिजे ना, ठेवावं का नाही ठेवावं, लेकरं पाहिजे का नाही पाहिजे, मग आपण काय कोणाले म्हणावं नाही काय. आता आज मी चालली होती आणि ह्या तुझ्याजवळ दिसला मले, तर त्याच्यावरून आठवलं मले, तर म्हटलं बा क ठेवून घेजो, पाहिजे एखादं लेकरं अजून सपोर्ट कराले. आता ते तर आहे, तू जर ठेवशील तर तुझ्या पोरीले बी सपोर्ट होऊन जाईन एखाद्या बहिणीचा किंवा एखाद्या भावाचा, जे होईन ते पाहायला जाईन लेकाले. आणि ह्या जगात सगळे सगळेच होते, चुलत चुलतच होते. तू म्हणशील नाही हाय माया भावाचे लेकरं, हाय माया हाय माया बहिणीचे लेकरं, तर वेळेवर कोणीच नाही येत म्हटलं धावून, तर स्वतःचे लेकरं स्वतःचेच होते, चुलत चुलतच राहते. त्याच्यानं आपले लेकरं एक राव दोन राव तीन राव आपल्यासाठी चांगले आहे.
हो ते तर आहे.
चल मग रुपा येतो. अन म्हटलं वाईट गीट नको मानजो, आई एक तर मी बडबडी, मला जे वाटते ते बोलून देतो मी, माझ्या स्वभावच तसा आहे. मग मी मागं नाही बोलत, मला जे बोलायचं राहते ते मी तोंडावर बोलतो. तुले मी म्हणणार होती ताज म्हणूनच दिलं.
अं, काही हरकत नाही ना मावशी, म्हटलं तर म्हटलं.
<laughs> पाहिजे मग कर्ज विचार <laughs> राहीन तर चांगलंच आहे बाप्पा, तुम्हाला सहारा अन राणीले सपोर्ट होऊन जाईन.
अं, पाहू आता विचार करू.
बरं कर मग विचार. <laughs> येतो मी शांताबाईच्या घरून.
हो हो या मग.
शांताबाई, शांताबाई, बबिता, शांताबाई कुठं गेली?
हाय ना मावशी, वर आहे आई छतवर, गहू साफ करून राहिले.
<laughs> काय बोलतं छतवर? काहून शांताबाईला थंडी लागून राहिली का? एवढ्या गरमीत छतवर जाऊन बसली?
नाही नाही, थंडी गिंडी नाही लागत. काल चिप्स गी बनवले आम्ही, तर तेच वाढून राहिली आई. तर म्हणते गहू गिहू साफ करून ठेवून देतो शेवड्या बनवासाठी, तर छतवर बसली आहे. दहा वेळा म्हणते खालून वर जा, वरून खाली या, तर पाय दुखते, तर वरच बसतो म्हणते मी.
हा काय कधी काल बनवले काय चिप्स?
हो काल बनवले ना, तर काल पाऊस आला तर काल काही बरोबर वाढले नाही, शितोडे आले ना काल पाण्याचे.
हो ना, काल पावसाचे शितोडे आले ना, मग वाढले का वाढायचे? सोकले असेल ना तरी?
हो सोकले ना, मग रात्रभर पंख्याच्या हवेतच वाढवल्या मी. वाढले म्हणा, लय वाढले, पण अजून एक ऊन दाखवून देतो म्हटलं कडक.
बरं जाऊन पाहतो मी वर. घे ना या डब्बा हलवानला गाजरचा, तर देजो लेकरायले.
बर.
बापरे शांताबाई काय म्हटलं हे
काय होय काय काय होय काय ना काय होय तर
झालं वाटते शांताबाईचं वाळवण बनून.
नाही हो, बनातच आहे ना, बनवणं चालू आहे बा. आता काल पहिला दिवस, कालच हात लावला आम्ही. काल चिप्स बनवले तर काल बी काय हो हिंदोळं काम झाल्यासारखं.
काहून काय झालं?
काही नाही, रात्री मस्त आलू आलू शिलून ठेवले, चिप्स पाडून ठेवले आणि सकाळी ढगाळ वातावरण. हा मी म्हटलं वाढते का नाही वाळत, वाळते का नाही वाळत, तरी घाई घाईनं घाई घाईनं बनवले बापा ना वाळू टाकले. ते तरी बरं झालं का प्रीती आली होती, तर तिले म्हटलं बाई प्रीती थोडेसे चिप्स वाळू टाकू लागजो, तर थांबली ते एखाद घंटा थांबली, करू लागले तिनं काम.
अमाय तर मला काहून नाही आवाज दिला मग? मी तर घरीच होती. हा फोनही नाही केला मले, नाही तर आली नसती काय मी. आणि तशी तर फोन करत राहतं, जेवली काय वन, झोपली काय वन, काय करतं मग येत नाही काय. हा बाकी वेळेस फोन लावणं होते आणि कामाच्या वेळेस फोन नाही लावता येत काय? फोन लावायला पाहिजे होता. मला काही माहित नाही तू चिप्स बनवून राहिली म्हणून, नाही तर आली नसती काय मी.
अं, वेळेवर आठवत बी नाही ना, घाई घाई ना या कामा कामात काय करावं ना काय नाही सुचत नाही, त्याच्यानं आठवलंच नाही, नाही तर लावला असता तुले फोन.
अ तुले नाही आठवलं पण बबिता बबिता नाही फोन नाही लावला का या मावशी का काही काहीच नाही. हा दोघी दोघी करत राहता. काल तर मी झोपलीच होती, मस्त आराम केला दिवसभर. आणि काल आली नाही इकडे, घुमत फिरत आली असती तर बनवू लागले असते मग मी नाही चिप्स. प्रीतीला सांगतं, याले सांगतं, त्याले सांगतं, मले सांगत जाणं कामं. इच्छा इथं आहे ना मी.
हा आता सांगन तुले, आता बोलावन. बस ना, कशी काय आली? अं, कुठं चालली काय?
नाही हो शांताबाई, कुठं जाईन बाप्पा, कुठंच नाही जात, घरीच आहे मी. रात्री गाजरचा हलवा बनवला ताणून दिला लेकरायसाठी.
हा काय, मी म्हटलं नवीन साडी घातली तर कुठं चाललीस काय?
नाही नाही, आता घरी घालायला काढली मी ना हे साडी, तशीच गाठोडीत बांधू बांधू खराब होते ना, तर काढून घेतो म्हटलं. आणि त्या साड्याला जुन्या झाल्या होत्या ना, घालू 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 आपण कामाला जातो, कापूस वेचायला जात होती तसे बुचडे बुचडे निघाले साडीचे.
हो कापसात तर लय कपडे खराब होते वावराच्या कामात.
नाही तर काय, तर त्याच्यानं म्हटलं राहू दे, ठेवून देतो म्हटलं, आता किती घालू एकच एक साडी. त्याच्यानं मग हे साडी काढली आता घालायला.
हं, ते एक काम करत जाय, कामाला जात कापूस वापूस वेचाले तर दोन साड्या अलगच ठेवत जाय. अं, कापूस वेचाले जात ते बुचडे बुचडे नाही निघते ना साडीचे.
नाही तर काय, आता तशीच करन मी, कापसाले जाईन तर कापसाले जावाच्या साड्या वेगळ्याच ठेवन. काय मुंगाची डाळ, उडदाची डाळ, बरबटीची डाळ काय बनवतं?
अं, साफसूफ करून ठेवतो म्हटलं, वडे नाही बनवा लागणार काय मुंगाच्या ना बरबटीच्या डाळीचे? हा बनवून ठेवून देईन ऊन पण तेव्हा. आता घरी आहे तर खडे गिळे आहे तर काढून घेतो म्हटलं. बाजारातून डाळ घेतली आपण ना, किती खडे आहे हो याच्यात. हा पांढरे पांढरे गारगोटी न हे न ते वळखाले नाही येत बाप्पा, एवढे खडे आहे. अं, काळे खडे वळखाले येते पण पांढरे खडे ते वळखाले नाही येत ना गारगोटी.
हो ना शांताबाई, बाजारातल्या डाळी चांगल्या नाही राहत. कोणत्या कोणत्या दुकानात चांगल्या राहते आणि कोणत्या कोणत्या दुकानात चांगल्या नाही राहत.
नाही तर काय, तर मी म्हटलं बसल्या बसल्या साफ करून ठेवून देतो.
असं असं. आणि उडदाच्या डाळीचं काय बनवतं?
हा उडदाची डाळ काय इडली बनवून म्हटलं, साफ करून ठेवून द्या लागते, मग बनवायचे राहते काय डायरेक्ट घ्या ना बनवा, साफ नाही करा लागत ना काही नाही, मग मग काय पाण्यातून धुनच राहते.
चांगलं काम आहे तुझ्या, सगळं पहिलेच तयार करून ठेवतं नाही तो, साफ सूफ हे ते.
हो हो करा लागते आता, काय करा मग, आपल्या मागे हेच आहे, हे करा ते करा, पापड शेवड्या हे ते पूर्ण वाळवण झालं म्हणजे नो टेन्शन, मग मस्त आरामच करणं आहे उन्हाळभर.
हो तेही आहे, पण आता घाई नको करजो, थांबून जाय हप्ताभर.
नाही नाही आता घाई नाही करत मी, आज तर तशी ऊन तपून राहिली तर आज वाळू उडव करून ठेवून देतो म्हटलं.
आणि हे मागच्या वर्षीचे पापड होय काय?
हो मागच्या वर्षीचे आहे, एवढे उरले आणि काही तुटताटी झाले तर वाडो गुडो करून भरून ठेवून देतो म्हटलं, हेच खतम करा लागन पहिले.
अमाय बोटोळे लय उरले वाटते मागच्या वर्षीचे.
हो दोन किलो आहे ना, दोन किलो उरले आणि पापडही आहे मागच्या वर्षीचा थोडासा.
हा काय ह्या वर्षी मग जास्त काही बनवा नाही लागत तुले, थोडं थोडं बनवा लागन.
नाही हो तरी बनवून घेईन ना, पाहिजे. आ उरते तर वाया थोडी जाते, पुढच्या वर्षी खाता येते, जास्त जुस्तच बनवा लागते. आणि रिंकुली द्या लागन ना बनवून.
अमाय हो हो आता तिच्याही नाही कामं नाही होत. कोणता महिना चालू आहे आता तिले? पाचवा का सहावा?
पाचवा चालू आहे ना आता, सहावा लागन वाटते या दहा बारा तारखेला.
हा काय सहावा, सात आठ नऊ काय माहित बापा, पावसाळ्यातच होते काय तर डिलिव्हरी.
हो पावसाळ्यातच म्हणे बा ते, जून म्हणे का जुलै म्हणे तर.
<laughs> वावराचे कामं राहते ना शांताबाई तेव्हा, मग तुझ्या मागं तर लय धावपळ होईन. हा इकडे रिंकूची डिलिव्हरी, हा वावराचे कामं, चांगलीच धावपळ होते.
हो दे आता होईन तर काय करा, होते बरोबर नाही का?
हो ते तर आहे म्हणा, वावराच्या कामाचं टेन्शन नाही, बाया लावून दिले तर बाया करत राहते कामं.
नाही तर काय, हाय ना आता तू हाय नाही काय, बाया लावून देईन तर राहायचं तू बाया मांग, आणि मी आहे तर मी येईन मग आरामात कामं धंदे करून.
हो ते तर आहे शांताबाई, होते ना होते, सगळं बरोबर होते.
तुझ्याजवळ हाय बोटोळे का झाले खतम तुझ्याजवळचे? नसन तर घेऊन जाय. हा आता हाय माझ्याजवळ तर घेऊन जाय, तशी बी मी बनवणारच आहे. आता हे गहू वाळू देतो चांगल्यानं, आणि काही गव्हाचे बोटोळे बनवा लागन, काही गव्हाचे पापडा बनवन, आणि काही याचे कुरळ पापड हे बनवा लागन.
शांताबाई ज्वारी देशील काय मला धापोळे बनवाले? दोनक पाहिल्या ताकातले बनवान मस्त लाटून.
पहा लागन किती खाय तर घेऊन जाजो, तरी असं माझ्या अंदाजानं दोन कुळं.
पाहिजे बा, नाही तर भाऊजी बोलन. हा नाही तर मग मी पैसे देऊन देईन.
नाही हो पैसे गिसे नाही पाहिजे, घेऊन जाजो. दोन कुळं आहे तर दोन पायली घेऊन जाजो. हा लय होते, दोन पायली म्हणजे चार किलो.
चार किलोचे तर लय मोठे होईन बाई, आमच्या यानं तर खाणं नाही होणार.
काय होते तर खाजो आरामात. हा घेऊन जाजो मस्त. कधी पाहिजे, आजच पाहिजे का उद्या गिद्या पाहिजे? आज म्हणशील तर आज नाही देत बा, लय थकले मी कालपासून, खाली ये जाय वर ये, खाली जाय वर ये, लय थकले मी, पाय दुखून राहिले माय.
राहू दे, एवढं काही अर्जंट नाही आहे मले, आरामात बनवन मी. जेव्हा तू तुझ्यासाठी बनवशील ना धापोळे तेव्हा मला एक देजो ज्वारी काढून.
बरं ठीक आहे ना, माझ्यासाठी काढन मी तेव्हा तुझ्यासाठी काढून ठेवन ज्वारी.
दे ना शांताबाई माझ्याजवळ दे डाळ, मी साफ करू लागतो बसल्या बसल्या. सावलीत बसतं, उन्हीतच बसली.
हा कामात असल्यावर ऊनही नाही लागत, सवय आहे आता आपल्याला वावराचे कामधंदे करून आहे तर.
हो ते तर आहे, सवय गिवय आहे, पण आपण घरी घरी राहतो आणि एकदम उन्हात निघा तर मग लय ऊन लागते. आता दोन हप्ते झाले घरी घरी आहे, आता कशी ऊन लागते.
हो ना, ऊन लागते ना, कामा कामात तर कशी ऊन राहते काय ऊन राहते काही समजतच नाही.
समजतं की मस्ते, पण आपण कामात राहतो तर सहन करून घेतो, काही वाटत नाही मग आपल्याला. आणि घरी राहिल्यावर तर घराच्या बाहेर निघायची इच्छा नाही होत. आणि आता पाहिजे अजून आठ दहा दिवस जाऊ दे, आता थंडा थंडा मोसम आहे म्हणून काही वाटून नाही राहिलं आपल्याला. आणि मग पाहिजे कशी ऊन सनकंत.
हो चंद्रकला, एक काम कर बरं, गव्हावर हात फिरून दे एक.
बरं.
हा, आणि हे पापडही पाहिजे, पापडावरही हात फिरून दे, वाढून जाते मग चांगल्यानं.
अं, ठीक आहे ना शांताबाई, फिरवतो मी हात. आणि कोणती डाळ साफ करायला लागते शांताबाई, बरबटीची करू का मुंगाची करू?
बरबटीची करू लागतो बापा, लय खडे आहेत त्याच्यात, पांढरे पांढरे वड खाले नाही येत. पहिले बरबटीची करून घेऊ, मग मुंगाची डाळ करू. मुंगाच्या डाळीत जास्त काही खडे आहे नाही.
बरं.
पहा मग मित्रांनो, अशी चालू आहे बा वाळवणची तयारी. कोणाकोणाचं झालं वाळवण बनवून? आमचं व्हायचंच आहे बा, आता बनवतो. झालं असन तर हो म्हणा, नसन झालं तर नाही म्हणा, सांगा मग कमेंटमध्ये. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू मग उद्या नवीन भागात. धन्यवाद.